महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.
Bhushan एवढ्या मोठ्या पदावर जातील असं कधी वाटलं नव्हतं, असं सांगत न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या मातोश्री डॉक्टर कमलताई गवई यांनी भावूक प्रतिक्रिया दिली आहे. भूषण गवई यांनी 14 मे रोजी भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. अमरावतीसारख्या जिल्ह्यातून सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च पदावर पोहोचलेला मुलगा पाहताना एका आईच्या मनात असलेली नम्रता आणि आनंद दोन्ही शब्दातून व्यक्त झाले. कमलाताई गवई म्हणाल्या, भूषणने त्याचे वडील रा. सु. गवई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावलावर पाऊल टाकत समाजाभिमुख काम करावं, ही एक आई म्हणून आणि एक सामान्य स्त्री म्हणून माझी अपेक्षा आहे. न्याय देताना भूषणने कोण मोठं कोण लहान हे न पाहता सर्वांशी समान वागणूक ठेवावी, लोकांच्या हितासाठी काम करावं. भूषण यांनी लोकाभिमुख राहून न्याय द्यावा, लोकांच्या हक्कांची जपणूक करावी, हेच मी त्याच्याकडून अपेक्षित ठेवते, असंही त्या म्हणाल्या. भूषण गवई हे साधेपणाने जगणारे, सर्वसामान्यांशी सहज संवाद साधणारे व्यक्तिमत्व असून न्यायव्यवस्थेतील त्यांचा प्रवास ही तर प्रेरणादायी कहाणी आहे. भूषण गवई हे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशपदी विराजमान होणारे अनुसूचित जातीतील पहिले न्यायाधीश ठरणार असून या ऐतिहासिक टप्प्यावर त्यांच्या मातोश्रींनी व्यक्त केलेल्या भावना केवळ त्यांच्या वैयक्तिक अभिमानाचे प्रतीक नसून संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी संदेशही आहे.
माझ्या भावना तर तुम्हाला काय सांगायचं, कारण की आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील लोक आणि साहेबांनी मुलं झाल्यानंतर म्हटलं होतं की जवळजवळ 99% नाही ते लोकांची मुलं बिघडलेली असतात आणि मुलं बिघडली तर तुझी जबाबदारी. आणि मी शिक्षिका असल्यामुळे शिक्षिकेची जर मुलं जर बिघडली असते तर आज तुम्ही माझ्यासमोर आलेच नसते आणि आले असतं तर विचारलं असतं, बाई आधी ते तीन मुलं सांभाळ आणि त्यानंतर मग आमच्याशी बोल. तर अशा तऱ्हेनं एक संसारी बाई म्हणून माझी जी जबाबदारी होती त्यापेक्षाही जास्त जबाबदारी की हे मुलं म्हणजे माणूस माणूस म्हणून कसे घडतील हे डोक्यावर साधारणतः एक राहत होतं की हे माणूस म्हणून राहिले पाहिजे. हे खूप मोठे होतील असं वाटलंही नव्हतं आणि अपेक्षाही नव्हती. त्यांनी समाजात गेल्यानंतर साहेब जसे वागले तसे साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून बाबासाहेबांच्या आशीर्वादाने त्याने समाजाभिमुख राहावं आणि त्यांची सेवा करावी ही एक लहानशी एक आई म्हणून किंवा एक सामान्य स्त्री म्हणून एक थोडी अपेक्षा होती. राहिला प्रश्न हे झालं तर हे असं कधी वाटलं नव्हतं की एवढं मोठं होईल म्हणून. इतर मुलांच्या मानाने आणि साहेबांच्या बरोबरीने नव्हे तरी साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांनी साहेबांच्यासारखं व्हावं. लोकांशी जसे साहेबांचे संबंध होते तसे लोकांभिमुख राहून लोकांना त्यांनी प्रेमाने वागावं, न्याय द्यावा, आलेल्या पाहुण्याची आदरातिथ्य सरबराई करावी आणि कोण लहान आहे कोण मोठं आहे ते ह्या घरात गृहीत न धरता सगळ्यांना समान असे वागणूक द्यावी, असे एक लहानसे एक हाऊसवाईफ म्हणा किंवा आई म्हणा किंवा एक भारतीय स्त्री म्हणा, ही एक लहानशी अपेक्षा होती.
लहानपण कसं होतं भूषण साहेबांचं? काय सांगणार? सर्वोच्च पदावरती जात आहे, शपथ घेत आहे.
नाही, लहानपण तर सर्वसाधारण साधारण जे लोक राहतात त्याप्रमाणेच होतं, परंतु परिस्थिती काही फार चांगली नव्हती आणि इतकी काही वाईटही नव्हती, परंतु 5-6 माणसाच्या 7-8 माणसाच्या जेवणामध्ये जर तुम्ही 15-20 लोकं जर जीव घालत असाल तर ती भाजी कशी होत असेल ते तुम्हीच विचार करा. तर अशा ह्याच्यामध्ये त्यामुळे असं एक वातावरण होतं, कारण स्वयंपाक ही गोष्ट महत्त्वाची आहे, सगळ्यांना खाऊ पिऊ घालणं हे तर आलंच. घर म्हटल्यानंतर पहिल्यांदा हॉस्पिटॅलिटी, मग ती शिरापुरी करून खाऊ घाला तुम्ही की चटणी भाकर खाऊ घाला, बरोबर प्रेमाने आलेल्या लोकांची सरबराई करणं, त्यांना प्रेमाने वागणूक देणं, ते एवढं एक सामान्य कुटुंबासारखे आमच्या घरातील वागणूक होती आणि तोच इम्पॅक्ट ह्या तिन्ही मुलावर पडला.
लहान.
काय वाटते तुम्हाला, देशाच्या हिताच्या संबंधाने कोणते निवाडे आता साहेबांनी करणं गरजेचे आहे? साहेबांनी
नाही, तो जेव्हापासून घडला तो साहेबांच्या सोबत सोबतच राहिला आणि साहेबांमध्ये जे गुण होते, साहेब कसे वागत होते ते त्याने सर्व आत्मसात केलं. देशाच्या दृष्टीने विचार केला तर जेव्हा तो वकील होता तेव्हा त्याला जेव्हा ऑफर आली होती न्यायाधीशाची, तेव्हा दोघं बापलेकांमध्ये चर्चा झाली की वकिली करावी की जज हे ऑफर स्वीकारायची. परंतु दोघं बापलेकांनी जेव्हा चर्चा केली तेव्हा निष्पन्न असं निघालं की वकिली केली तर पैसा खूप कमावला जाईल, पैसा खूप मिळेल, परंतु जर जज झाला तर देशाला न्याय देता येईल. आणि म्हणून दोघांनी चर्चा करून जज झालं पाहिजे आणि लोकांना न्याय दिला पाहिजे हे ठरवलं. आणि तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहीत आहे, मी तर हाऊसवाईफ आहे, परंतु तुम्ही पत्रकारितेच्यात असल्यामुळे वर्तमानपत्रामध्येही बरंचसं आलेलं आहे की त्यांनी देशाच्या हितासाठी आणि लोकांच्या कल्याणासाठी जे जे निर्णय दिलेले आहेत ते पत्रकारितेने छापून दिलेले आहेतच.